तर आज आहे सुट्टीचा वार सोमवार आणि आपण जातोय राईडला. आजची राईड आहे, आपण जाणार आहोत ह्याला माचाळला, लांजा माचाळ. त्याला पेट्रोल भरून झालेलं आहे. तर सकाळचे वाजता आहेत बरोबर आठ साडेआठ सव्वा आठ सॉरी, आणि आपण निघत निघतोय आता. वातावरण खूप ढगाळ आहे. आज आम्ही सर्व सोनुदाच्या हॉटेलवर भेटलो. कारण काय तर मस्त साऊथ इंडियन नाश्ता करून माचाळला जायचं ठरलं होतं. सोनुदा तर आमच्या आधीच माचाळ फिरून आला होता आणि आज सोमवार त्याला सुट्टी नसते, त्यामुळे त्याला काय बाय बाय बोलून आम्ही सर्व माचाळला फिरायला निघालो. कोकणाची शान आपल्या लाडक्या लालपरीच्या सोबतीने आमच्या प्रवासाची सुरुवात झाली. चला जाऊया घरी. सर्वांनी सेफली राईड करायचं आहे, पन्नास साठच्या स्पीडने जायचं आहे. ओके, चला हॅलो, आपण पण निघूया. रिमझिम पाऊस, ढगाळ वातावरण आणि हिरवागार निसर्ग डोळ्यात साठवत या वेड्यावाकड्या रोडवरती आम्ही शिस्तबद्ध अंतर ठेवून गाड्या चालवत माचाळच्या दिशेने निघालोय. दाभोळ घाट सुरू झाला. थोडं पाच मिनटं थांबून घाटातलं सुंदर निसर्गरम्य वातावरण पटकन डोळ्यात भरून घेतलं. काय अप्रतिम दृश्य आहे बघा. आता पोचलोय आम्ही दाभोळे फाट्यावरती, बघताय तुम्ही. ओके, आणि सर्वांची हालत खस्ता आहे. रोड एकदम घाणेरडा, एकदम घाणेरडा रोड आहे. म्हणजे नुसता सगळीकडे चिकळ चिकळ दगड आणि नुसती गाडी अशी नाचते रोडवरती. म्हणजे पायाची अवस्था बघा, नुसते चिकळान भरलेत पाय. तर आता इथून परत आपण जाणार आहोत पुढे कोचरीवरती, कोचरी फाटा आणि मग तिथून माचाळ. चला बरोबर हाय म्हणा. दाभोळे घाटातून कोचरीमध्ये जाताना रोड खूप सुंदर आहे. नागमोडी वळणे, डांबरी चकचकीत रोडवर गाडी चालवताना कोचरी फाटा कधी आला समजलंच नाही. कोचरी फाट्यावरून गावातला रोड थोडा कच्चा आहे. नदीच्या किनाऱ्यावरून हा रोड आत कोचरी गावात जातो.
दादाची गाडी आरशात मागे दिसत नव्हती, म्हणून आम्ही रस्त्यात मध्येच त्याची वाट बघत थांबलो आणि बाजूला या कोंबड्या बघितल्या आणि लगेच मस्त चिकन वड्याची आठवण झाली. पण आम्ही ट्रिपवर कॉन्सन्ट्रेट केलं. आता आम्ही कोचरी गावात पोचलो आणि ही आदू, विपुलची भाची.
ए टाटा बोल, टाटा टाटा.
टाटा कर मामाला, टाटा कर. मम्मा पण आहे, मामावर जात नाही मम्मा. आणि सावकाश जावा आणि येताना पण साव धुको असतो धुको.
तर वाजता साडे दहा, दहा एकवीस झालेत आणि आम्ही पोचलो आता कोचरी गावामध्ये. कोचरी गावापासून इथून बघ या साईडनं हा रोड जातो इकडे, या साईडला इकडे कोचरी बौद्धवाडी आहे इकडे, तिथे मस्तपैकी ती नदी वाहते. आणि या साईडला असं आपल्याला माचाळला जायचं आहे आणि इथून नऊ किलोमीटर आहे माचाळ. काय म्हणताय?
First class जर्नी.
clueless आहोत आम्ही, आम्हाला रोड माहीत नाही आहे. बघू, विचारत जाऊ.
रोड कुणालाच माहीत नाही, कसं जायचं काहीच माहीत नाही. आता एक्सप्लोअर करत जाऊ आपण. चल, आणि तुम्हाला पण करू.
तुम्हाला पण कळू लवकरच.
<laughs> चला
रोडच्या बाजूने वाहणारी नदी बघून जरा किनाऱ्यावर जाऊन पाय धुतले. नदीचा खळखळाट ऐकून थोडं शांत वाटलं.
तर आम्ही पोचलोय एका स्पॉटला. इथून माचाळ ऑलरेडी ऑलरेडी पाच किलोमीटर आहे आणि आम्ही थांबलो व्ह्यू बघायला. इतका जबरदस्त व्ह्यू आहे ना, बघा एवढ्या उंचीवरून आहे ना तिथे असा सापासारखा असा हे दिसतोय, टर्न दिसतोय आणि खाली इकडे धबधबे आहेत. आणि आम्ही इथे असं थांबलोय. हे बघा इथे पूर्ण कातळ आहे बघा, पुरा पुराच्या पुरा कातळ कापलेला आहे. रोड चांगला आहे पण,
रोड नीट आणि चांगलं आहे.
हा रोड नीट अँड क्लीन आहे एकदम.
गाडी सावकाश चालवा, वाहन सावकाश चालवा.
हा वाहनं सावकाश चालवा.
हा, बस बस.
तर आता आलोय आम्ही माचाळ घाटात, घाटामध्ये जाऊ. अजून माचाळच्या गावामध्ये पोचलो नाही, माचाळ गावामध्ये. आणि इतकं अप्रतिम इथे दृश्य आहे ना, तुम्हाला सांगतो, इतकं जबरदस्त आहे ना. इथे असं ब्रिज टाईपमध्ये आहे हे बघा, मागच्या साईडला पूर्ण असं फॉग पळतंय इकडे. हे बघा पूर्ण असं हे फॉग आहे ना, हे रन होत आहे पूर्ण वाऱ्याप्रमाणे. आणि तिथे खाली आहे ना धबधबे वगैरे पण दिसतात आहेत.
त्या साईडला आणि इथे रोड, यांचा फोटोशूट चाललाय. हा या साईडला आहे, वरती अजून एक रोड बघा इथे. आणि हा हा पॉईंट बघा, हा वाला पॉईंट बघा, पूर्ण गाव आहे मागे, पूर्ण सह्याद्री रांग आणि पूर्ण असं पूर्ण गाव बसलंय तिकडे खाली. आणि तिथे पण धुका आहे खाली. एक नंबर पैसा वसूल आहे. तुम्ही नक्की ट्रिप करा या पावसामध्ये, इतकं जबरदस्त आहे ना. आणि रोड पण चांगले आहेत. अगदी कोचरीपासून आहे ना, कोचरीपासून जर तुम्ही आलात ना तर कोचरीपासून रोड मस्त आहेत. फक्त दाभोळ्याचा जो रोड आहे ना, दाभोळ्यात रत्नागिरी येत असेल तर दाभोळा मागे म्हणजे पाली ते पुढे खाली जरा आहे ना दाभोळे, खूप खराब रोड आहे. पण इथं येणं वर्थ it आहे, पैसा वसूल.
आता आम्ही पोचलो आहे माचाळ गावात. सकाळचे साडे दहा वाजले असतील, पण वातावरण पहा काय धुकं आहे. आणि इथूनच आपल्याला विशालगडावरही जाता येतं. वरती गावात गेल्यावर पावसाने अक्षरशः झोडपलं आहे आम्हाला.
तर आम्ही पोचलोय माचाळ गावमध्ये, पण इथे विजिबिलिटी एकदम झिरो आहे. एवढा पाऊस पडतोय ना, भयानक पाऊस पडतोय, तुम्ही बघू शकता. थांबा, आमच्या रिक्षाचा एक सहारा घेतलाय, हे बघा.
असं आम्ही पडत आहोत, असे आम्ही जात आहोत.
Brutal effort, brutal effort.
Brutal effort.
अशा पद्धतीने असं जे होत आहे ना, ते असं कठीण होत आहे.
खूप वार आहे, खूप वार आहे, बापरे.
खूप हवा आहे.
या रिक्षाचा आम्ही सहारा घेतलेला आहे आणि आम्ही तिकडे बघत होतो.
पाहिलं.
अरे बा, धुकं हटतंय बहुतेक, बघा सीन बघा,
असं असं होत आहे, असं असं होत आहे.
धुकं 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 हटलेलं आहे आणि हा सीन पहा किती सुंदर नजारा आहे. अरे तिथे लोक खाली जात आहेत. ती बाजूची रिक्षा दिसत असेल ना तुम्हाला, ती मागाशी दिसत नव्हती. आता एवढा वारा आहे ना, या वारामध्ये सगळं धुकं हटलंय. आता बघा पूर्ण पूर्ण फॉग, पूर्ण फॉग हटलेला आहे. अरे कसलं क्लिअर आहे रे
असं असं क्लिअर कर, येत आहे.
भाई. धुकं क्लिअर झाल्यावरती साधारण असा व्ह्यू दिसतोय बघा, धुकं पळतंय कसं ते. ती बाजूची रिक्षा आहे ना, ती पण दिसत नव्हती या धुक्यात. आता आम्ही बाईक घेऊनच जाणार आहोत खाली. <laughs> हे फुगले, त्यांच्या गाड्या चढत नाही, टायर मागचे फिरतातच नुसते गोल गोल. तो बघा डान्स करतोय. तर कर बघू.
ॲक्च्युली ते गाडी आणायला नाही आहे, कारण सगळं पावसामुळे गुळगुळीत झालं आहे. आपली एक्सप्रेस आहे, आपली एक्सप्रेस कुठे पण जाते. हा म्हणजे मला रंगवशील.
ये हॉस्पिटल इथं नाही,
वॉटरफॉल इकडे नाही म्हणते बा हा.
त्या साईडला आहे, त्या साईड तिकडे अर्टिगाच्या लेफ्ट साईडला.
ओके, वॉटरफॉलचा आपला पॉईंट फुटलेला आहे बहुतेक.
दादाचा फोटो घे, दादाचा फोटो घे.
आपली लैला कुठे पण येऊ शकते. आपली लैला इथे आहे आणि छोटी गाडी पण इथे आहे.
हा हा असं काय आहे?
हा, मस्त फॉग आहे, सुंदर नजारा आहे, पण इथे काही दिसत नाही. सगळीकडे फॉगच फॉग आहे, सगळीकडे फॉगच फॉग. फॉग आहे ना, असं पळत आहे, मध्ये क्लिअर होत आहे म्हणून हे होतंय. हे पूर्ण जे बघाल ना, पूर्ण तिकडे फॉगच फॉग आहे. आता हे बघा, लवकर या पुढे, लवकर लवकर. हे हळूहळू फॉग पूर्ण क्लिअर झाले.
क्लिअर होतोय फॉग.
निसर्गाचा आनंद घेताना हा माणूस मस्तपैकी त्या दगडावरती उभा राहिला होता एक सुंदर फोटो घ्यायला फॉग मधून, आणि एकदम फॉग इथनं उडून गेलाय.
वाटलंच वाटलंय.
आता आलाय परत, बघ फॉग आलाय परत, राहू बा परत.
विचार झाला.
तर आम्ही आता वॉटरफॉल, रिव्हर्स वॉटरफॉल बघायला जातोय आणि छोटीशी पायवाट आहे इकडे. त्या काकांनी सांगितलंय या पायवाटवरनं इकडून असं चालत जा, ती पायवाट तिकडेच जाते. वरती आम्ही इथे गाड्या लावल्यात, मग दिसतात काय बघा. तर चालत चालत आता आपण वॉटरफॉलच्या दिशेने चाललोय. इतकं फॉग आहे ना, इतकं फॉग आहे ना, अजिबात पुढचं काही दिसत नाही. पण कसं होतं माहिती आहे, पाऊस पण आहे मजबूत, फॉग उडून पण जात आहे, मध्ये मोकळं होतंय जरा, त्यामुळे सीन्स मस्त दिसतात आहेत. परत पूर्ण फॉग आलं का पूर्ण सगळं गायब. आणि खूप डेन्स फॉग आहे, एकदम गच्च, असं समोरचं काहीच दिसत नाही. थोडंसं अंतरावर आपल्याला चालत जायचं आणि तिथेच आपल्याला बघायला भेटेल असं वाटतंय. बघूया आता हे फॉगमुळे किती आपल्याला रिव्हर्स वॉटरफॉल बघायला मिळणार आहे तो. काय म्हणतो, बरोबर आहे?
हो बरोबर.
सगळ्या पोरांचा आवाज येतोय.
पोचले आपले.
पोचले पोचले बहुतेक ते त्या साईडला बघा तिकडे
आलो आलो.
गावठी स्टाईल. ते बघा त्या साईडला लोक थांबलेत. तिकडून पण यायला आहे रोड. आम्ही इकडे गाड्या लावलेल्या आहेत आणि इकडून येतो, असं फिरून येतोय आणि ते लोक तिकडून येत आहे. थोडं क्लिअर झालं आता. आलो आलो भागो भागो पोचत आलोय आपण आणि लोकांचा आवाज येतोय, गोंधळ ऐकू येतोय आणि थोडंसं जरा मोकळा आहे इथे झालंय.
सौंदर्याच्या दिशेने आपण चालत आहोत.
सौंदर्याच्या दिशेने आपण जात आहोत. स्वर्गातला एक कोपरा कोपरा आपण बघतोय आणि या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही पण बघताय स्वर्गातला एक कोपरा. लवकरच तुम्हाला त्याचं एक दर्शन करून लोक मारतील ना मला. <laughs> सावकाश सावकाश
स्वर्गाचा कोपरा दाखवतोय.
तिकडून जाऊया. कसं गाडी घेऊन आलात ना का थेट ती पायवाट पकडायची, थेट या पॉईंटकडे यायचं. बघा हे बघा इथे ती माणसं बघितले बघते तिथेच तो पॉईंट आहे. तिकडून जाणार आहोत त्या साईडला. अच्छा, या साईडला पाण्याची टाकी आहे. ते आता म्हणाले इथे पाण्याची टाकी इथे आला तर पाय करू नका, कारण पाणी प्यायचं आहे ते. या साईडला पाण्याची टाकी आहे. पहिला आपण व्ह्यू बघूया आणि मग इकडे जाऊया. चला आलोय आपण इथे आणि मला माहित नाही तुम्हाला दिसतंय की नाही. भाई साब हा आहे व्ह्यू. जास्त पुढे जायचं ना आपण,
हा रिव्हर्स वॉटरफॉल.
पूर्ण दरी आहे. आणि हे बघा इथे पाणी उडतंय, रिव्हर्स वॉटरफॉल. पाणी जरासंच आहे पण एक खोल भरपूर आहे, पैसा वसूल आहे. तर आपण आपण या पॉईंटला बघा, इथनं पाणी येतंय, जरा थोडंसंच पाणी आहे. हो हो हो. आणि ह्या रिव्हर्स वॉटरफॉलचा आनंद घेताना हा एक पर्यटक.
खूप वारा सुटला इथे आणि जे बोलतो ना त्याच्यामध्ये तुम्हाला फरफर फरफर आवाज येणार आहे त्याचा. पण खूप खूप वारा सुटला आहे आणि खूप फॉग आहे इथे. पण पैसा वसूल आहे इथे. या इथे नक्की एकदा व्हिजिट करा, खूप सुंदर स्पॉट आहे. पण तेवढीच काळजी पण घ्या, कारण खोल दरी पण आहे इथे.
हा बोल.
हे लोक बघा
अरे एवढं स्ट्रगल आहे की जंगलात
खूप मजा आले, एकदम सिनेमॅटिक शॉट्स घ्यायला भेटतायत.
मस्तपैकी मजा करतायत, खूप मजा आहे. आणि तो माणूस चालून चालून दमला आहे म्हणून तो दगडावर जाऊन झोपला आहे. <laughs>
एकदम भारी वाटते धुकं असं खालून वरती जाते, व्हॅनिश होते हळूहळू.
एकदम एकदम भारी वाटतंय. हां
अं, माझी स्ट्रगल स्टोरी एवढी मोठी.
ते तर दुपारचे वाजले साडेबारा आणि या ठिकाणाला आपण आता इथून निघणार आहोत. मस्त वातावरण होतं. हां, या ठिकाणाचा आता आपण निरोप घेऊया, कारण साडेबारा झाले आणि आता परत आपण जातो रत्नागिरीला. पब्लिक भरपूर आहे. चला मित्रांनो, मित्रांसोबत फिरायचं प्लॅन कॅन्सल करू नका, कारण हे असेच प्लॅन खूप साऱ्या आठवणी बनवतात, ज्यानंतर आयुष्यभर आपल्यासोबत राहतात आणि आपल्याला पुन्हा पुन्हा तोच आनंद देतात. फक्त आठवणी नाही,
तर आयुष्यभरासाठीचे अविस्मरणीय क्षण बनतात. आपल्याला एक वेगळी ऊर्जा देतात आणि आयुष्यात नवीन उत्साह भरतात. कठीण प्रसंगात आपल्याला आधार देतात आणि चेहऱ्यावर हसू आणतात. खाली कोचरी फाट्यावर येऊन आम्ही या हॉटेलमध्ये नाश्ता केला, कारण खूप भूक लागली होती. खूप चविष्ट असा वडापाव आणि पॅटीस होतं आणि सोबत कडक चहा. प्रवासाचा सर्व थकवा क्षणात नाहीसा झाला. माचाळच्या गोड आठवणींसोबत घेऊन आम्ही रत्नागिरीच्या दिशेने रवाना झालो. तर मित्रांनो, कशी वाटली आमची ही माचाळची सफर? तुम्हाला कोकणातल्या अशा कोणत्या जागा आवडतात? कमेंट करून नक्की सांगा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू.